आलं होतं तिकडं लातूरला माऊली सोट नावाचा पोरगा प्रेम प्रकरणातून त्याचा मर्डर करून टाकला. अडीच तास त्याला मारत होते, अडीच तास पाणी मागितल्यानंतर त्याच्या तोंडात लघुशंका केली. अडीच तास कुणालाही जवळ येऊ दिलं जात नव्हतं, दवाखान्यात न्यायचं म्हटलं तरी. मग पोलीस आल्यानंतर त्याला दवाखान्यात नेलं, तेव्हा त्याचा मृत्यू झाला होता. एक ना अनेक प्रकरणं अशी सुरू आहेत. तर या बाबतीमध्ये सरकारनं काहीतरी निर्णय घ्यावा. भटक्या विमुक्तांच्या वरती जे अन्याय होत आहेत, भटक्या जमातीच्या वरती जे अन्याय होत आहेत, त्यांना संरक्षण देण्यासाठी अॅट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत काहीतरी निर्णय सरकारनं घेण्याची आवश्यकता आहे आणि अशी मागणी आज आम्ही सरकारकडे करणार आहे.
फेल्युअर आहे का गृह विभागाचं? दोन वर्षामध्ये पाच मर्डर होतात. गृहमंत्री स्वतः देवेंद्र फडणवीस होते, सत्ताधारी पक्षाचे दोन्ही आमदार आज आंदोलन करतायत.
हे बघा, या फेल्युअरचा विषय नाही आहे. ह्यामध्ये तिथली जी यंत्रणा आहे, खालची यंत्रणा ही तिथल्या लोकांना मिळालेली असते. चौदा आरोपी आहे, सातच अटक करा, पाच आरोपी आहे, दोनच अटक करा, आणि वर रिपोर्ट ही लोक देतात ना, गृह मंत्रालय रिपोर्ट खालची लोक देत असतात. आणि त्यामुळं देवाभाऊंच्याकडून आम्हाला अपेक्षा असल्यामुळं आज हे प्रकरण मी आणि सदाभाऊनी हे लावून धरायचं ठरवलं आणि आम्ही सभागृहामध्ये पण या विषयावरती भूमिका मांडणार आहे.
या दो, या संबंधित दोषी अधिकाऱ्यांवर आता तरी कारवाई होणार की दोन वर्षाप्रमाणेच त्यांना पुन्हा अभय मिळणार? कारण दोन वर्षांपासून हा प्रकार चाललाय असं तुम्ही सांगताय.
नाही नाही या हे बघा, हे प्रकरण त्यांनी इतकं सिरियस घ्यायला पाहिजे होतं. दोनच लोकांवरती गुन्हा कसा काय दाखल झाला? व्हिडिओमध्ये तर दहा पंधरा लोक दिसत आहेत. हे एक दोन लोकांचं काम नाही. कैलासला पकडायला चार पाच लोक आहेत. त्या सळ्या गरम करणारे, सळ्या आणून देणारे, हे सगळे लोक तिथं बघणारे पण त्यामध्ये आरोपी होत आहेत. हे त्यांचं व्हिडिओ काढणारे.
व्हिडिओ काढणारे.
तर हे सगळं प्रकरण एकदम टोकास गेलं पाहिजे आणि त्याचा शेवट व्यवस्थित झाला पाहिजे, अशी मागणी आमची सरकारकडे आहे. बोला की बोला.
हा महाराष्ट्र गुंडाराज मुक्त महाराष्ट्र झाला पाहिजे ही भूमिका घेण्याची वेळ आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी आलेली आहे. कैलास बोराडे हा चौथी शिकलेला, कमी शेती असलेला शेतकऱ्याचा पोरगा आणि तो फक्त एकच बोलत होता की माझ्या घरासमोरील रस्ता उकडून उकरून त्याच्यातून पाईपलाईन घेऊन जाऊ नका, ही पाईपलाईन तुम्ही बाजूनं न्या, शेतातनं न्या, एवढंच त्याचं मागणं होतं. परंतु त्या ठिकाणी जे सोनू दौंड असेल, नवनाथ दौंड असेल, हे राजकीय वरदास्ताना वाढलेली बांडगुळं यांच्या भावना दुखावल्या गेल्या. या गावातले लोक सगळे अमानी मुजरा करतात आणि पत्र्याच्या घरामध्ये राहणारा हा शेतकऱ्याचा पोरगा अमानी आडवा येतो कसा, हा राग मनात धरून महाशिवरात्री दिवशी त्या ठिकाणी एका छोट्या कढईमध्ये गरम इंगळ करून लाकडं तिथं पेटवलेली दिसत आहेत आणि रॉडनं त्याला चटकं दिलं जात आहे. संडासच्या जागेवरती रॉड टाकला जात आहे. अरे ही क्रूरता तुमच्या मनामध्ये आली कुठून? आणि म्हणून या राज्यामध्ये राजकीय आश्रयाखाली वाढत असलेली गुंडागर्दी कुठंतरी आता नष्ट झाली पाहिजे. राजकीय लोकांना वाटत आहे की आपण आता टोळ्या पद्धतीनं राज्य चालवायचं, टोळ्या बाळगायच्या जवळ, आणि न्याय जनतेला आता पोलिसाच्या दरबारात नाही तर जनतेला न्याय आता आमच्या दरबारात सुरू झाला या, अशी भावना या राज्यामध्ये राजकीय काही लोक गुंड टोळ्या बाळगून मनामध्ये बाळगायला लागलेले आहेत. आणि म्हणून एकतर हे गुंड आता सळ्याच्या आत असली पाहिजे ते नाही राज्य सोडून पळून गेली पाहिजे ते, ही मागणी आम्ही देवाभाऊंच्याकडे घेऊन आलोया. आणि हा महाराष्ट्र आता गुंडा राजमुक्त महाराष्ट्र अशी घोषणा होणं आता अत्यंत गरजेचं आहे.
सदाभाऊ, अडीच वर्ष महायुतीचं सरकार होतं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नव्हते, आता मुख्यमंत्री झालेले आहेत. आता तरी गुंडाराज मुक्त महाराष्ट्र होईल वाटतं का? गेल्या अडीच वर्षामधला हा काळ होता.
कारण ही वाढलेली घाण काय एका दोन वर्षामध्ये वाढलेली नाही, कारण या राज्यामध्ये एक मोठी दरी निर्माण झालेली झालेली आहे आणि ती पहिल्यांदा दरी मोडण्याचं काम छत्रपती शिवाजी राजांनी केलेलं होतं. वाडं उद्ध्वस्त केलेलं होतं, गड्या उद्ध्वस्त केलेल्या होत्या, जागिऱ्या नष्ट केलेल्या होत्या. पण आमदार क्या, खासदार क्या, मंत्रीपद याच्या माध्यमातून नव्या गड्या उदयाला आलेल्या आहेत, नव्या जागिऱ्या उदयाला आलेल्या आहेत आणि त्या नष्ट करण्याचं काम आता देवाभाऊंना करायचं आहे. ती अपेक्षा आमची देवाभाऊंच्याकडून आहे.
पडळकर साहेब, या एकंदरीतच प्रकरणात, कैलास बोराडे प्रकरणामध्ये करता करविता कोण आहे असं तुम्हाला वाटतंय? याच्या मागे पण आका आहे का कुणी असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, ते शोधावा, पोलिसांनी शोधावा कोण.
तुम्ही जाऊन आलात, भेट देऊन आलात, काय वाटतं?
मी नाही गेलो, मी अजून तिकडे गेलो नाही, पण मी जाणार आहे.
चला.